अ, नमस्कार, मी नागेश कासगोंडे, Maharashtra News नाईनसाठी. सध्या मी आहे सीझर रोडवर, अंधेरी पश्चिममधील सीझर रोड. हा समोर आहे Saint Blaise church, अ, सेंट ब्लेस स्कूल. अ, या ठिकाणी हे हे ह्या जे रस्ते आहेत, म्हणजे सिमेंट कॉन्क्रिटीकरण आणि डांबरीकरणचा रस्ता जो आहे, त्या रस्त्यामध्ये मोठ्या प्रमाणात खड्डे झाले होते आणि धोकादायक खड्डे होते. त्या संदर्भात कालच अ, या संदर्भातला व्हिडिओ अ, सहाय्यक आयुक्त चक्रपाणी अल्ले साहेब यांना पाठवला. त्यासोबत अ, याची तक्रारसुद्धा ट्विटरवर केली होती आपण आणि याच्या माध्यमातून हे काम हे झालेलं आहे, खड्डे बुजवण्याचं काम या ठिकाणी मुंबई महानगरपालिका. हे बघा, ही स्कूल आहे आणि हे चर्च आहे, याच्या बाजूला चर्च आहे. हा रोड पूर्ण जो आहे से सी आंबोली जंक्शनपर्यंत आहे, तो पूर्ण खड्ड्या खड्डेमय होता, मोठ्या प्रमाणात खड्डे होते, धोकादायक खड्डे होते आणि याची दखल कोणच घेत नव्हतं, कुठेच घेतली जात नव्हती, कोणी बघत नव्हतं. आणि अ, ना स्थानिक अ, लोकप्रतिनिधी असतील किंवा मग अ, या ठिकाणी अ, जे काही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी असतील ते म्हणा किंवा मग मुंबई महानगरपालिका म्हणा, मोठ्या प्रमाणात खूप दिवसापासून या ठिकाणी खड्डे होते. पण अखेर काल आपण या संदर्भातला एक अ, व्हिडिओ बनवून अ, तो व्हिडिओ संबंधित विभागांना आणि सहाय्यक आयुक्त जे आहेत चक्रपाणी अल्ले साहेब यांना पाठवला आणि त्या पाठवल्यानंतर लगेच एका दिवसात म्हणजे चोवीस तासात, काल आपण सकाळी हा व्हिडिओ केला होता आणि आपण आज सकाळी हा दुसरा व्हिडिओ करतोय. आणि याच्यामध्ये आपण बघू शकता हे जे खड्डे आहेत ते बुजवलेले आहेत. तर त्यासाठी सहाय्यक आयुक्त चक्रपाणी अल्ले साहेब यांचे धन्यवाद, आभार. आणि अ, संबंधित विभाग जे आहेत त्यांनीसुद्धा जर वेळीच अशा प्रकारची कामं केली तर आपल्याला टीकेला सामोरं जावं लागणार नाही, आपल्याला अ, नाहक आपली जी आहेत म्हणजे आपल्यावर जे काही आरोप प्रत्यारोप होतात ते होणार नाही. त्याच्यामुळे माझी विनंती एवढंच की आपण अ, खड्डे झाल्यानंतर त्या खड्ड्याची तक्रार येण्या अगोदरच आपण जर खड्डे बुजवले तर नक्कीच सामान्य मुंबईकरांनासुद्धा त्रास होणार नाही आणि आपल्यावरसुद्धा अ, कुठलीही टीका टिप्पणी होणार नाही. त्यामुळे आता एवढंच विनंती की आता खड्डे जे आपण दुरुस्त केले त्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि आभार. आणि सहाय्यक आयुक्त चक्रपाणी अल्ले साहेब आपले सुद्धा धन्यवाद आणि आभार.